मॉलला आल्यावर इकडे बघा.
यो घे ना.
गाईस, माझ्याकडे फक्त ऑनलाईन 1 रुपया, 1 रुपया.
आले तू.
<laughs> आले तुफान. काय घेतं सांग.
चित्त जाऊ दे मला, एक काहीतरी घे.
ही लई डोका खाता. ही इकडं आणलाय म्हणा. हिची प्राइस बघा इकडं इकडं.
इसमें कौन सी बड़ी बात है?
ही लावील मला चांगलेच धंद्याला लावणार आहे. एवढं एवढं महाग महाग आहे.
काय म्हणू? ब्लॉगिंग करो, ब्लॉगिंग करो.
काय बोलू रे?
ब्लॉगिंग कर म्हणतो.
गाईज, माझा खतरनाक अशी ऑर्डर दिली दीदीने आणि बिल बिल सगळा मिनी भरले. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. नाही दीदी?
चिट्टी उडली तुझी.
1 hour later.
नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं मम्मीज किचनमध्ये. तर दोघे आता इथं बघा, सगळं तयारी चालू आहे. संडेचा स्पेशल काहीतरी बनवतात संडे म्हणून. काय बनवता मम्मी?
आप्पे.
आप्पे.
हे कधी काऊन पडत नाही.
मम्मीने बघा वाटण वाटले इकडं.
नाही, ती चटणी आहे ती.
चटणी वाटले आणि मम्मीने किचन सजून ठेवले. तर यो बघा, इथं रायता बनवले दीदीनी.
रायता नाही, तो आप्प्यांचा बॅटर येतो.
अरे, तो सगळा माहिती आहे म्हणा, मी मुद्दाम बोललो. चल, आणि इथं पाणी उकलवत ठेवले.
हा, तुला काय माहिती तर.
ह्याच्यानं काय करताय दीदी?
मी जरा वेगळं ट्राय करते ना.
दीदी वॅगला ट्राय करते. इथं वॅगला काहीतरी चालू आहे. तर चला चला, नंतर तुम्हाला दाखवतो झाल्यावर. आणि मम्मीचा मिक्सर चालू झाले. हे बघा, करपून कॉल्स आले. गाईज, दीदी आता परत टाकते एकदा. आधी आमचा अनसक्सेस झाला. इसमें खेल में, ये खेल में हार जीत होता है. तर दीदी आता परत बनवतो. आता दीदी बोलतो आता एकदम सक्सेस करून राहील का दीदी?
अरे, तो पॅनला चिकटत आहे.
हा, तर आता दीदी आमची शेफ झाली जरा. गाईज, इकडे अजून एक उपाय केले आम्ही. इडल्यांचा भांडा ठेवले त्याने टाकले. तर यो काय माहिती यो सक्सेस होतं का नाही. यो यो आणि यो पण इथं बनवून ठेवलेलं आहे.
यो होईल.
तर दोघांमधला कुठला सक्सेस होतं, अनसक्सेस होतं, तुम्हाला बघायला भेटेल. गाईज बघा, आता सक्सेस झाले. दीदीचा प्लॅन सक्सेस झाला.
हे बघा, आप्पे आप्पे असं होतं. आता काय इकडं मम्मीचा ब्लाऊजचा काहीतरी काम चालू आहे. रुद्रबाई टीव्ही बघतो इकडं बघा. मग दीदी इकडं किचन मध्ये. तर गाईज एकदम झापूक झुपूक रेडी झाले. हे बघा काय रे, आप्पे ना आप्पे. तर चला मस्त खाऊन घेऊ.
पहिल्यांदा ट्राय केले.
पहिल्यांदा ट्राय केले. तर दीदीने काय दोन कसं बनवलं आणि टेस्ट करून दाखवत होता तुम्ही. चला तर गाईज आता मस्त आम्ही दोघं चाललो आहोत मॉलला. तर चला एंडपर्यंत ब्लॉग बघा आणि कंटिन्यू राहा. चला.
मी पेट्रोलचे पैसे देऊ का वालू?
मॉलला आल्यावर इकडे बघा तर चालल्यावर दीदी पार्टी देत आहे KFCची. डायरेक्ट KFC, डायरेक्ट
ये तुम्हारी गलत सोच है.
डायरेक्ट वरचा डायरेक्ट KFC direct खायला घालते.
बालूचा तर अर्धा घरी होते.
मला झापूक झुपूक KFC.
तुझा अर्धा घरी होते.
अर्धा घरीतच आहे. कॉलेजची डायरेक्ट इथे येतो आम्ही.
आणि मला ड्रेस घे ना.
हम्म?
ड्रेस घे ना.
काय नाही गाईस, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला काही सांगायची गरज नाही, हिला पण सांगायची गरज नाही.
काय?
ब्लॉग मध्ये फक्त त्याच असते, या घे ना त्या घे ना, कुठं गेलं
दोस्त.
काय बोलायचं आता.
दोस्त.
चला गाईस आता KFC खातो मस्त, वरती पिक्चर बघायला जातो.
तू त्या दिवशी बोलतो ना बघ.
पिक्चर थिएटर बंद आहे. नाही हाय हाय.
ऐक ना, माझा नाही ऐकत आहे हो, मारीन मी याला.
हा बोल.
त्या दिवशी तू बोलला बघ ना, ते टेडी बिअर सगळा.
ते टेडी बिअर बीडी बिअर ते तिकडे भेटतं मार्ट मध्ये.
येऊ, चल आपण जरा. चल.
चल गाईस, निधीने आणले म्हणा काहीतरी घ्यायला. कंपास घेतोय, डबा घेतोय डबा.
मला ना ह्याच्यातलं एक काहीतरी घे प्लीज. यो घे ना मला.
गाईस माझ्याकडे फक्त ऑनलाईन 1 रुपया, 1 रुपया.
आले तू पण.
<laughs> आले तुफान.
जिद्द नावाचं ओढणी मला होते जिद्द जाऊ दे, मला एक काहीतरी घे तू.
काय घेतोय सांग. ही लई डोकं खाता. ही इकडं आणलंय म्हणा मॉलमध्ये. आणि हिची प्राइस बघा इकडं इकडं.
इसमें कौन सी बड़ी बात है?
ही लावेल मला चांगलीच धंद्याला लावणार आहे. एवढं एवढं महाग महाग आहे.
एवढंच आहे इथं, एवढंच आहे इथं, काय फायदा नाही. हाय बालू, ब्लॉगिंग करो, ब्लॉगिंग करो. बालू शाही.
बोलू रे.
ब्लॉगिंग कर बंद. या काय गुंडला गुंडली काय?
काय?
काय विषय आहे?
अशी गुंडलून ठेवीन तुला न पक्की मारीन.
बाबा आलो तुझ्या असा ए.
वाटोला लावतोय बाबा.
हे बघ, हे तुझी मान फ्रॅक्चर झाली.
नको बाबा, ठेवू बाबा तू.
थांब ना. अरे ही रे बा.
नको.
तुझी मानाची आहे ना अशी.
चल तुम्हाला इथे इथं नको बाबा, हे डेंजर काम तुझा बाबा, हे बेकार काम आहे.
आपण बॅग घेऊ, बॅग बॅग.
इथं प्राइस बघून धडधड वाढते, इथं काळजाची धडधड वाटते प्राइस बघून वाढतंय की शेंगदाणे चणा खायला पैसे नाही तर काही. आणि शेंगदाणे एवढं महाग महाग ठेवले आणि 200-200 रुपयाला, तिकडे 10 रुपयाला चणा खाते मी.
बाबा येऊ घे ना.
पाणी किती दिदीने मला घेतलाय, काय टुल्लू घेतलाय, काय नाही घेतलाय. हे इकडे आता नेतोय, इथं शॉपिंग बघा.
इकडं बघ कसले भारी पायऱ्या.
टी शर्ट आहे आतमध्ये.
पायऱ्या बघ कसल्या भारी आहे तिथं.
पायऱ्या नको दाखवू मला. गाईज तुम्हाला माहिती का, हिच्या बर्थडेला मी नी भाव नाही नाही भाऊबीजेला एवढा भारी 1100 रुपयाचा ड्रेस दिला, 1100 रुपयाचा.
नाही नाही, बस 1100, बस 1100.
आणि हिला सांगले मी नी, मला 500-600ची एक हुडी घे तिथं, तर लगेच बोलतोय का चल आता घेतो. आणि दरवाजाच्या एंट्रीवर काय बोलतोय, बॅलन्स आहे 1 रुपया. <laughs>
माझा का तुझा?
हा इथं आल्यावर वेगळाच वास येते ना रे.
माझा का तर 0 रुपयेच आहे.
इथं आल्यावर वेगळा वास. KFC ला लई गर्दी आहे, फुल पब्लिक आहे आज. संडे is फंडे केलाय गाईज. गाईज माझा खतरनाक अशी ऑर्डर दिली दिदीनी आणि बिल सगळा मिनी भरले, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. नाही दीदी, हम फटक से खाएंगे और फिर जाएंगे किधर क्या पता नहीं.
1 hour later.
चिट्टी उडली तुझी.
सगळं माझं आहे हो का, तुझं काय नाही. गाईज ऑर्डर आले, दोन हे मागवले, एक यो आणि कोक आहे रेग्युलर. चला आता मस्त खाऊ. मी एकटाच खाणार आहे ना दीदी,
रुको जरा, सबर करो.
पैसे मी नाही भरले म्हणून.
गाईज, आम्ही कांडी कांडी केलं आणि वरती आलो आम्ही आता. इथं भेटतं बघ या साईडला.
चालू मम्मीने स्नॅप काढलं ना, त्यांची दाखव काय झालं.
हा. स्नॅप काढलं दीदीनी, दाखव तुम्हाला काय कांडी केली ती आम्ही, ते बघितलं असतील काय रे. अरे इथं फ्रीज बीज भेटन, खाली फक्त मोबाईल वगैरे भेटत. इथं फक्त मोबाईल वगैरे भेटत समजलं?
कुठं?
खाली. आणि इथं फ्रीज बीज भेटत, फ्रीज, वॉशिंग मशीन वगैरे सर्व.
हा, फ्रीज नाही. एकच गाणे आठवतं मला.
एकच गाणे आले तुफान किती.
कारण की बालू
इथं इथं नाच घुलाच केला केएफसीला आम्ही.
आम्ही नाही.
मग? अरे मशीन बंद पडली. काय या मॉलवाल्यांना काय इलेक्ट्रिसिटी कमी पडली. चालत जायची फिरायला पारिवशी मशीनच बंद आहे. गपचूप घरी आता. दीदीने काय अजून काय सांगलेला तो वॅगलाच लागला. खायला पिला पण तो काय काय होता, काय ना त्याचं नाव, व्हॅल्यू फॉर मनी काय होता त्याचं नाव, लय खतरनाक होता, डेंजर लागलेला. हा? आवाज नाही रे,
आईस्क्रीम.
आवाज नाही रे. का आलं काय काहीतरी बोलतो ते. काय रे, आईस्क्रीम पाहिजे आता. एवढी थंडी भरले, सर्दी बिर्दी आली तर पप्पा मम्मी मला बोलतील बरं की आणि आणि काय आला आला ना आता पोराला.
बाबा तुला पोऱ्या. मम्मी, ह्यो मला टाकून चालले बघ. आय असे असे देईन ना फनकन.
मग
गापीत ये.
माझी व्हिडिओ काढतो.
व्हिडिओ काढीन चल.
तुझी कुठे तिकडे तिकडे नाही, तिकडे चांगलं नाही व्हिडिओ.
इथंच गप्प बस. तुला बसायला आणलं.
अरे एक तर माझ्या गाडीन पेट्रोल नाही आणि तुला कुठे बसून नेऊ गाडीवर?
तुझ्या गाडीन कधीच पेट्रोल नसतं. चल मीच टाकत.
जा रिक्षावर ये आता, रिक्षा नाही गप.
मम्मी, याला घरी आला चापतो जरा.
हे बघ, इथनं मला जायचे, बघ इथनं जायचे म्हणा, असा म्हणा क्लासला जायचे, पुन्हा घरी जायचे.
यो असा आला ना म्हणा घेऊन ये म्हणा, एकटीला टाकून कुठं पण जात. नॉनसेन्स. <laughs> कुठला क्लास आहे तुझा?
जा रिक्षाला.
कुठला क्लास आहे तुझा, जरा मला सांग.
मला चल तुझ्यावर दया आली म्हणून तर
दया नाही, तू मम्मीला घाबरला उतर. ऐकायला बघ असं चालवायचा पहिले खरंच.
काय बोला तिला काय बी माझी व्हिडिओ नाही का रे हो?
तो चष्माला डवला नाही वगैरे. चष्मा लाव पहिले.
चष्मा लगाई ना सर. हा हुड हुड डबँग डबँग डबँग.
चिकना लगाय. ए बालू तव तो, ए बालू तव तो फोटो काढताना तसा फोटो काढ तू पण.
हे तुझी मैत्रीण गेली.
हे बालू.
तर शेतान आले जरा, तर इकडं बघा लावगार चालू होती. मिरची ती या साईडला मिरची लावून झाली सगळी अर्धी, आणि इथं वाल टाकले या साईडला. आणि या साईडला पप्पा लावताना जा.
गाईज, Vlog इथेच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर कोण नवीन असलं लाईक, शेअर, सबस्क्राईब करा पटापट जाऊन. नेक्स्ट Vlog लवकरच येईल. तर सर, गुड बाय.